आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. नाशिक येथील पंचवटी परिसरात आक्षेपार्ह पत्रक वाटून दलित बांधवांच्या भावना दुखावल्यात. तसेच पवई येथील भीमनगरातील सातशे घरे शासनाने अनधिकृतपणे पाडलीत. शिवाय नागपूर येथील दीक्षाभूमी परिसरात अतिक्रमण केले जात आहे. या घटनांविरोधात आज सकाळी दलित बांधवांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. त्यानंतर शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. त्यानंतर भीमसैनिकांनी शांततेच्या मार्गाने ठिय्या आंदोलन केले. याबाबत आंदोलकांनी पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नाशिक येथील पंचवटी भागात ज्या अज्ञातांनी समाजात तेढ निर्माण करण्याचं पत्रक छापलंय त्यांच्यासह हिंदू युवा वाहिनी नामक संस्थेच्या लेटर हेडवरील प्रथमेश संदीप चव्हाण याचेवर व पत्रक छापणाऱ्या प्रिंटिंग प्रेसवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पवई येथील भीमनगरातील सातशे ते आठशे घरे पावसाळ्यात पाडण्यात आलीत. वास्तविक पावसाळ्यात कोणालाही बेघर करता येत नाही, तरीही हिरानंदानी या बिल्डरच्या दबावातून सरकारने हे पाऊल उचलले. तसेच नागपूर येथील दीक्षाभूमीच्या आवारात खोदकाम करून अतिक्रमण करण्यात आले. त्यामुळे सदरचे खोदकाम थांबविण्याची मागणी भीमसैनिकांनी केली आहे. पंचवटी व पवईच्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शासन करण्याची मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
देखील आज या ठिकाणी निषेध केला जात आहे. त्या प्रशासन
या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा जन्म झाला, ती जन्मभूमी कर्मभूमी, आणि अशा या समतावादी राज्यामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना कोणीतरी दोन मित्र आपसामध्ये भांडतात आणि एकमेकांचं उणं काढण्यासाठी, एकमेकांना फसवण्यासाठी अशा पत्रकाचा उपयोग करतात की जेणेकरून संपूर्ण समाजाच्या भावना या दुखावल्या जातील. मित्रांनो, या घटनेचा करावा तेवढा निषेध हा कमी आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या पत्रकाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला आपण ठणकावून सांगणार आहोत की महाराष्ट्रामध्ये आता याच्यापुढे अशा घटना घडणार असतील तर जिल्हा पोलीस प्रशासनाने आणि राज्याच्या पोलीस प्रशासनाने या कामामध्ये लक्ष घालून अशा प्रकारच्या घटना या वेळीच थांबवल्या पाहिजे, अन्यथा आंबेडकरी समाज हा आक्रमक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वजण कोणाला निरोप मिळालेला नाही, एका माहिती पडला आपल्याला सगळ्यांना जमायचं, सकाळी एक जनरल मेसेज आला आणि त्यानुसार आपण सगळेजण एकत्रित जमलो मित्रांनो. आणि म्हणून हा जो काही समाज आहे हा जितका विचारपूर्वक कार्य करू शकतो तितकाच तो या प्रकारे कुठल्याही गोष्टीसाठी रस्त्यावर पण येऊ शकतो, हे आजच्या गोष्टीतून आम्ही या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, कोणी काही करून जातो आणि त्याच्या प्रतिक्रिया देण्यासाठी आम्ही एकत्रित येतो. हो, देण्यासाठीच आम्ही एकत्रित आलेलो आहोत. खबरदार, याच्यापुढे या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पत्रक छापण्याची कोण्या प्रेसवाल्याची पण हिंमत झाली नाही पाहिजे. अशा प्रकारचं वातावरण आम्हाला या राज्यामध्ये तयार करावं लागेल आणि ते सनदशीर मार्गाने करावं लागेल. अशा प्रकारचं आपल्याला आवाहन करतो आणि आपलं लेखी निवेदन आपण या ठिकाणी देण्यासाठी जेव्हा.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.